औद्योगिक विकासाच्या नावाखाली आदिवासींच्या जमिनी लाटण्याचा प्रकार, सत्यशोधक ग्रामीण कष्टकरी सभेचा कामाला विरोध. नवापूर तालुक्यातील नांदनवन परिसरात महाराष्ट्र औद्योगिक विकास निगम अर्थात MIDC चे काम सुरू आहे. यासाठी MIDC मार्फत जमीन अधिग्रहणाचं काम सुरू आहे, परंतु काही भागात जमीन अधिग्रहण केलेली नसताना जबरदस्तीने MIDC कडून तेथे काम करण्यात येत आहे. MIDC मार्फत सुरू असलेल्या कामाला विरोध दर्शवत आज सत्यशोधक ग्रामीण कष्टकरी सभाचे कार्यकर्ते व शेतकऱ्यांनी जिल्हाधिकारी यांची भेट घेऊन सदर कामाला स्थगिती द्यावी अशी मागणी केली. यावेळी जिल्हाधिकारी यांनी कामाची चौकशी करण्यात येईल तोपर्यंत कामाला स्थगिती देण्याचं सांगितलं आहे.
आज माननीय जिल्हाधिकारी साहेब मॅडम यांना भेटण्यासाठी आलेलो होतो. काल नवापूर तालुक्यात नांदवण गाव शिवारामध्ये जे MIDC आलेले त्या MIDC साठी रस्त्यासाठी जमीन अधिग्रहण जबरदस्तीने सुरू आहे. सार्वजनिक बांधकाम विभागाने जी मंजुरी दिलेली होते 3 किलोमीटर 575 त्याचं काम पूर्ण झालेलं आहे. परंतु आमची 70 गट नंबर जमीन ही पाली फिल्मस प्रायव्हेट लिमिटेड कंपनीच्या समोर असल्यामुळे जबरदस्तीने त्या जमिनीमध्ये काम सुरू असल्यामुळे काल आम्ही विरोध केला. परंतु आज असं कळालं आहे की आम्ही इकडे निघून आल्यानंतर तिथं लाठीचार्ज झाला. एका महिलेला आणि 3 पुरुषांना लाठीचार्ज केलेला आहे. त्याच्याबद्दल आम्ही तक्रार केली आणि सदर जे परवानगीचे आदेश दिलेले होते ते चौकशी करण्यासाठी चौकशी समिती नेमण्यात आलेली आहे. या चौकशी समितीनंतर अंतिम निकाल दिला जाणार आहे. जर आमच्या बाजूने निकाल दिला नाही तर आम्ही वरच्या लेवलला जाऊ. तोपर्यंत काम सुरू असलेलं काम स्थगित करण्यात आलेलं आहे.
MDTV news साठी प्रतिनिधी मनोज बिरारी.